नमस्कार, रामकृष्ण हरी. मी वैष्णवी, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण केरवा या तालातील धातीन ताडा तातीन ताडा ही लग्गी वाजवण्याचे विविध प्रकार पाहत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये मी एक लग्गी सांगितली होती, ज्या लग्गीचे बोल होते धातीन धा धा धातीन ता ता धातीन धा धा धातीन ता ता. ती अशा पद्धतीने वाजली होती. तर चार मात्रांमध्ये वाजवली जाणारी अशी ही लग्गी होती. तर याच लग्गीचा विस्तार आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणजेच आठ मात्रांमध्ये ही लग्गी कशी वाजवली जाते हे आज आपण पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण ही लग्गी वाजवताना यामध्ये मिंडेचा वापर केला होता. तसेच ज्यांना मेंढ जमणार नाही त्यास त्यांच्यासाठी एक घिसाऱ्याचा ऑप्शन मी सांगितला होता की घिसाऱ्याचा यूज करून आपण कशा पद्धतीने ही लग्गी वाजवू शकतो, किंवा ज्यांना मेंढ पण येते ते सुद्धा घिसाऱ्याचा वापर करून किंवा दोन्ही पद्धतीने ती लग्गी वाजवू शकतात. जसं ज्याला जमेल त्या पद्धतीने ही लग्गी आपण वाजवू शकतो. तर त्या लग्गीचा आज आपण विस्तार पाहणार आहोत आणि आठ मात्रांमधील ही लग्गी आहे. तर या लग्गीचे बोल आहेत धा तीन धा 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 धीन ता ता धा तीन धा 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 तीन ता ता धा तीन धा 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 धीन ता ता धा तीन धा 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 तीन ता ता. लग्गी मागच्या व्हिडिओप्रमाणेच सेम वाजेल, फक्त आपल्याला तिचा विस्तार करायचा आहे. तर ही लग्गी कशी वाजवली जाते हे आपण पाहूया. धा तीन धा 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 धीन ता ता धा तीन धा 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 तीन ता ता. यामध्ये फक्त आपल्याला वजन कुठे द्यायचंय, कुठे हलकासा धीन वाजवायचा हे फक्त आपल्याला डग्ग्यावरचं वजन आपल्याला या, या लग्गीमध्ये समजून घ्यायचंय. बाकी लग्गी ही मागच्या व्हिडिओ प्र मागच्या व्हिडिओमधील जी लग्गी होती त्याप्रमाणेच वाजेल. धा तीन धा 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 धीन ता ता धा तीन धा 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 तीन ता ता धा तीन धा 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 धीन ता ता धा तीन धा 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 तीन ता ता. सुरुवातीला आपण अर्धा भाग पाहू. धा तीन धा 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 धीन ता ता कशा पद्धतीने वाजते हे पाहूया. तर यामध्ये आपल्याला काय करायचंय, समेचा धा नेहमीप्रमाणे आपल्याला वजनदार पद्धतीने वाजवायचा आहे. धा तीन धा तीन, तीन वर आपल्याला थाप द्यायची नाही नेहमीप्रमाणे. धा तीन धा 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 धीन, ह्या धीनवर आपल्याला समेच्या धा इतकंच वजन द्यायचं किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त दिले दिलं तर आणखी छान वाटेल. तर धा तीन धा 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 धा, इथे तर आपल्याला मेंढ वापरायची आहे. तर धा तीन धा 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 धीन, ह्या धीनवर वजन देणं खूप आवश्यक आहे. धा तीन धा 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 धिन ता ता धिन ता ता अशा पद्धतीने तो थ्रो द्यायचा आहे. धा तीन धा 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 धिन ता ता. नंतरचा भाग हा अतिशय सोपा आहे. धा तीन धा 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 तीन ता ता एवढंच वाजवायचं. म्हणजे जी मागची लग्गी आहे तीच इथे रिपी रिपीट करायची. सुरुवातीचा फक्त जो अर्ध भाग, सुरुवातीचा जो अर्ध भाग आहे त्यावर आपल्याला इथे कॉन्सन्ट्रेट करायचंय. धा तीन धा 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 तीन ता ता अशा पद्धतीने पहिला भाग असतो आणि नंतरचा धा तीन धा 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 तीन ता ता धा तीन धा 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 तीन ता ता. तर संपूर्ण बोल एकत्रितपणे कसा वाजतो हे आपण पाहूया. धा तीन धा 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 तीन ता ता धा तीन धा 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 तीन ता ता धा तीन धा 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 तीन ता ता धा तीन धा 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 तीन. ह्या तीनची थाप जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली त्याप्रमाणेच वाजवायची आहे. तीन धा तीन धा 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 तीन ता ता धा तीन धा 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 तीन ता ता धा तीन धा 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 तीन ता ता धा तीन धा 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 तीन ता ता. आता ही लग्गी वाजवताना ह्या व्हिडिओमध्ये मी मागच्या व्हिडिओचा सारखा उल्लेख करतेय. तर जे काही इथे नवीन व्ह्युअर्स असतील आणि ज्यांनी माझा हा व्हिडिओ पहिल्यांदाच जे पाहत असतील त्यांनी मागच्या व्हिडिओ त्यांनी माझा हा मागचा व्हिडिओ नक्की पाहावा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तसेच तुम्हाला एंड स्क्रीनवर सुद्धा त्या व्हिडिओची लिंक सापडेल, तर तुम्ही जरूर तो व्हिडिओ जाऊन पहा आणि त्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही येऊन पहा, म्हणजे तुम्हाला त्या व्हिडिओचा संदर्भ घेऊन हा व्हिडिओ व्यवस्थितपणे समजेल किंवा ह्या व्हिडिओमध्ये मी जे काही सांगितलेलं आहे ते व्यवस्थितपणे समजेल. तर नक्कीच त्या व्हिडिओवर जाऊन तुम्ही तो बोल किंवा तो बोल कसा वाजवला आहे ते पाहू शकता. तर अशा पद्धतीने हा बोल वाजतो. धा तीन धा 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 तीन ता ता धा तीन धा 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 तीन ता ता धा तीन धा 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 तीन ता ता तीन धा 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 तीन ता ता. इथे जेव्हा स्पीड वाढतं तेव्हा तुम्ही हा जागेवर जागेवर असायचा हे करायचा आहे, साऊंड अशा पद्धतीने काढायचा आहे. एकदम हात उचलायची गरज नाहीये, तुम्ही जागेवर असा तुम्ही साऊंड काढू शकता. तर ह्या मिंडेचा जो साऊंड आहे तो ऐकण्यासाठी तुम्ही या व्हिडिओमध्ये हेडफोनचा वापर नक्की करा, जेणेकरून तुम्हाला तो साऊंड अतिशय बारकाईने लक्षात येईल की कसा तो साऊंड निघतोय हातामधून, आणि त्याप्रमाणे तुम्ही घरी ट्राय करू शकता. जर तुम्हाला व्यवस्थित समजलं, व्यवस्थित तो साऊंड तुम्हाला ऐकू आला तरच तुम्ही तो हातातून कसा निघेल यासाठी तुम्ही प्रयत्न कराल. तर नक्कीच हा व्हिडिओ पाहताना तुम्ही हेडफोनचा वापर करा, तसे सगळेच व्हिडिओ पाहताना हेडफोनचा वापर करा, जेणेकरून तुम्हाला जे काही बारकावे आहेत, जे साऊंड वाजत आहेत छोटे छोटे, ते तुम्हाला ज्या जागा आहेत त्या लक्षात येतील. तर आता आपण यापुढे घिसाऱ्याचा वापर करून, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये घिसाऱ्याचा वापर करून सुद्धा बोल कसा वाजतो हे सांगितलं होतं, तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण ही लग्गी जी आठ मात्रांची आहे यामध्ये घिसारा वापरून हा ही लग्गी कशी वाजते हे आपण पाहूया. आता इथे तुम्हाला घिसारा देताना काय करायचंय, घिसारा एकदम पूर्ण द्यायचा नाहीये, म्हणजे ही जी गुपकी वाजवताना आपण जो साऊंड काढतो तो काढायचा नाही इथे, कारण धा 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 असं तुम्हाला साऊंड काढायचा आहे. त्यामुळे तुम्ही जस्ट जागेवर फक्त एवढं हलकंसं वाजवायचंय, धा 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 धा. आता हा घिसारा काढण्यासाठी सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने प्रॅक्टिस करू शकता, फक्त डग्ग्यावर धा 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 धा, हलका हलका जस्ट फक्त न्यायचंय. जो सेंटरची आपल्याला शाईवर सेंटर दिसतं ना, त्या सेंटरपर्यंत जस्ट फक्त टच टच करून मागे ओढायचा हात अशा पद्धतीने. तर धा तीन धा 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 तीन धा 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 तीन धा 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 तीन धा धा, यामध्ये नवीन काहीच नाहीये, फक्त बोलचा विस्तार होतोय, त्यामुळे निकास सेम आहे. ही जी थाप आहे ही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तशीच भारदस्त आली पाहिजे. तर अशा पद्धतीने आजची ही लग्गी होती जी आपण मागच्या व्हिडिओमधल्या लग्गीचा हा विस्तार होता. तर तुम्ही याची घरी नक्कीच प्रॅक्टिस करा आणि तुम्ही जेव्हा प्रत्यक्ष साथीला बसाल तेव्हा तुम्ही हा बोल तिथे यूज करू शकता. तर यासह आज इथेच थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन लग्गी प्रकारासह. तोपर्यंत रियाज करत राहा, तबलामय राहा. धन्यवाद.